दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या आदेशान्वये व सूचनेनुसार भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत जिल्हा पुनर्वसन अधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी शुभांगी भारदे यांनी भगूर नगर परिषद कार्यालय येथे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता जाहीर केली आहे. सदर आरक्षण सोडत कार्यक्रमासाठी प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर सचिन कुमार पटेल यांच्या सूचनेनुसार प्रवीण मराठे करनिरीक्षक यांनी आरक्षण सोडत कार्यक्रमाची माहिती उपस्थित असलेल्या भगूर शहरातील राजकीय पदाधिकारी, नागरिक व पत्रकारांना देण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती महिला आणि दुसरं सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला एक आणि सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि दुसरं सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक सहा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि दुसरा आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण आणि दुसरं सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक आठ अनुसूचित जमाती आणि दुसरे सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती महिला आणि दुसरा आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा अनुसूचित जाती सर्वसाधारण आणि दुसरं आहे सर्वसाधारण महिला. याप्रमाणे आपण आरक्षण या ठिकाणी घोषित करत आहोत. आपण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्या आरक्षण प्रक्रियेमध्ये सहभागी झाले त्याबद्दल आपले सगळ्यांचे धन्यवाद.
सदर आरक्षण सोडत माहिती दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे भगूर नगर परिषदेचे अधिकारी यांनी सांगितले. सदर कार्यक्रमासाठी रोशन उगले, नगर रचनाकार पल्लवी सूर्यवंशी, कार्यालयीन अधीक्षक रोहित सुरसे, संगणक अभियंता दिनेश कचवे, स्वच्छता निरीक्षक दिनेश मुळे, नगर अभियंता आदी उपस्थित होते. यावेळी प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर सचिन कुमार पटेल यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन कुमार पटेल, मुख्याधिकारी, भगूर नगर परिषद. आज दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस यांची आरक्षण सोडत पार पडली, जे जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री भारदे श्रीमती भारदे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळेस भगूर नगरपालिकेच्या क्षेत्रातील सर्व पक्षातील प्रतिनिधी तसेच पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या समक्ष पारदर्शकपणे आपण आरक्षण सोडत केलेली आहे. भगूर नगरपालिका क्षेत्रात दहा प्रभाग असून वीस नगरसेवक निवडून येणार आहेत. त्याच्यापैकी दहा हे महिला असणार आणि दहा सर्वसाधारण, ज्याच्यात महिला किंवा पुरुष कोणी असू शकतं. तर दहा महिला प्रतिनिधींसाठी आपण सोडत पार केलेली आहे. त्याच्यात एस टी म्हणजे आदिवासी यांच्यामध्ये एक सर्वसाधारण होतं, ते प्रभाग क्रमांक आठमध्ये सोडत निघालेली आहे. राहिलेल्या चार एस सीच्या जागांपैकी दोन एस सी महिला आणि ओबीसीच्या तीन महिला आणि सर्वसाधारण दोन महिला अशा टोटल दहा महिलांची सोडत निघालेली आहे. वीस पैकी दहा हे महिला असणार, राहिलेले दहा हे सर्वसाधारण म्हणजे महिला किंवा पुरुष कोणी या लढतीत सामील होऊ शकतात किंवा निवडणुकीत भाग घेऊ शकतात असं आपल्याला मी आवाहन करतो. त्याचबरोबर सदर सोडतीचा कार्यक्रम झाल्यानंतर आरक्षण सोडतचा अंतिम निर्णय हा नगरपालिकेच्या जाहिराती जाहिरात बोर्डवर तसंच वेगवेगळ्या कार्यालयांसमोर दाखवण्यात येणार आहे दाखवण्यात येणार आहे आणि आपण सर्वांना ही कार्यक्रम झाल्याचं मी सगळ्यांना सुचवितो आणि आपल्याला भगूर नगरपालिकेला सर्व पद्धतीने मदत करण्यासाठी आवाहन करतो आणि निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहे तर सर्वांनी याच्यात चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद द्यावा याचंही आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.